राज्यात उन्हाची ताप चांगलीच वाढत आहे. तापमान अनेक ठिकाणी एकोणचाळीस अंशाच्या पुढे सरकले, तर अकोल्यात एक्केचाळीस अंश तापमानाची नोंद झाली होती. राज्यातील तापमान पुढील चार ते पाच दिवसांमध्ये आणखी दोन ते चार अंशाने वाढू शकते, असा अंदाज हवामान विभागाने दिला. राज्यातील बहुतांश ठिकाणी कमाल तापमान आता छत्तीस अंशाच्या पुढे गेले. मंगळवारी सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये विदर्भातील अकोला येथे देशातील उच्चांकी म्हणजेच एक्केचाळीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. अकोल्यासह जेऊल, मालेगाव, परभणी आणि सोलापूर येथे कमाल तापमानाने चाळीस अंश सेल्सिअसचा टप्पा गाठला. तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात अनेक ठिकाणी कमाल तापमान एकोणचाळीस अंशाच्या पुढे गेले. राज्याच्या कमाल तापमानात आणखी वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विदर्भापासून उत्तर अंतर्गत कर्नाटकपर्यंत समुद्रसपाटीपासून दीड किलोमीटर उंचीवरचा हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. विदर्भ, मराठवाड्यात अंशतः ढगाळ हवामान आहे. तर उन्हाचा चटका तापदायक ठरत असून दुपारच्या वेळी झळा असह्य होत असून उकाड्यात वाढ झाली आहे. हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि ॲग्रोवनला आत्ताच फॉलो करा.